हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर वाशिम जिल्ह्यातील कारंजा Lad टोल प्लाझावरील कर्मचाऱ्यांचा पगार मागील तीन महिन्यापासून रखडला गेला होता. तसेच मागील नऊ महिन्यापासून टोल कर्मचाऱ्यांचा पी एफ मिळालेला नाही व परराज्यातील वरिष्ठ कर्मचारी कारंजा तालुक्यातील कर्मचाऱ्यांना तुच्छतेची वागणूक देत आहेत. तसेच कर्मचाऱ्यांच्या कामात खोट काढून कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या देत आहेत, अशी तक्रार कारंजा येथील टोल प्लाझा कर्मचाऱ्यांनी वाशिम जिल्हा मनसे अध्यक्ष यांच्याकडे केली व ताबडतोब मनसे जिल्हाध्यक्ष राजू किडसे, वाशिम शहराध्यक्ष रवी वानखडे, राज्य कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष नितीन शिवलकर, रस्ता आस्थापना जिल्हाध्यक्ष निखिल चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष अमोल लुलेकर, कारंजा शहराध्यक्ष हरीश हेडा, कारंजा शहर सचिव कपिल महाजन यांनी कारंजा समृद्धी महामार्गावरील कारंजा टोल प्लाझावर येऊन आक्रमक भूमिका घेतली व टोल प्लाझावरील कर्मचाऱ्यांसोबत ताबडतोब काही तासांपुरता टोल प्लाझा बंद करण्यात आला. मनसेच्या या आक्रमक भूमिकेमुळे ताबडतोब समृद्धी महामार्गाचे मॅनेजिंग डायरेक्टर संतोष पवार हे टोल प्लाझास्थळी येऊन पोहोचले व मनसे पदाधिकारी व टोल प्लाझावरील कर्मचाऱ्यांसोबत तातडीची बैठक घेऊन सर्व कर्मचाऱ्यांच्या समस्यांचे निवारण केले. यावेळी समृद्धीचे पवार यांच्याकडून यावेळी आश्वासन देण्यात आले की परराज्यातील वरिष्ठ अधिकारी यांची ताबडतोब बदली करण्यात येईल व येणाऱ्या आठ दिवसात सर्व कर्मचाऱ्यांचा पगार करून देण्यात येईल. तसेच कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्यांचे सुद्धा निराकरण करण्यात येईल. मनसेच्या या आक्रमक भूमिकेमुळे सर्व कर्मचाऱ्यांना ताबडतोब दिलासा मिळाला. त्यामुळे टोल प्लाझा कर्मचाऱ्यांकडून मनसे पदाधिकाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. समृद्धी टोल प्लाझावर कुठल्याही प्रकारची गैरघटना घडू नये यासाठी कारंजा शहर पोलिसांकडून चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रेघीवाले, जमादार मयुरेश तिवारी, अमित भगत, उमेश चचाने यासह अनेक पोलीस तैनात होते.
परंतु दोघाचा साठ मेळ मेला मिळाप करून एकाही कंपनीने ती जबाबदारी उचलली आणि येत्या पंधरा तारखेला या दोन राहिलेल्या दोन महिन्याचा पगार ते त्यांनी देतो बोलले. असे प्रश्न त्यांच्या इथल्या टोल प्लाझा येथील पवार साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी ते मान्य केली. येत्या पंधरा तारखेला आम्ही त्यांचा पगार देऊ. आणि दुसरी इथे जे काही विषय होते ते विषय पण वागणूक जे भेटत होती या कर्मचाऱ्याला, Maharashtra त मराठी माणसाला जो वागणूक भेटत होती ती वागणूक पण आज पवार साहेबांनी दूर केली आणि जे दोन्ही दोन दोषी अधिकारी होते त्यांना त्यांना इथून काढून टाकण्यात आलं. आणि हे जे जुने काम कर
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.